akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या शुभ हस्ते आज akole तालुक्यातील आदिवासी भागातील कातळापूर येथे शाळा खोली व सभागृह बांधकाम करणे या कामासाठी 20 लाख रुपये, तेरुगण येथे ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम करणे, बारी येथे आई कळसुबाई माची मंदिर सभामंडप बांधकाम करणे या कामासाठी 30 लाख रुपये, बारी येथे बस थांबा बांधकाम करणे या कामासाठी 10 लाख रुपये, जहागीरदारवाडी इथे विठ्ठल मंदिरासमोर सभामंडप बांधकाम करणे या कामासाठी 25 लाख रुपये या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ करण्यात आला. यावेळी नारळ फोडून इतर काही ठिकाणी कुदळी मारून या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कातळापूर गावचे सरपंच बाळासाहेब ढगे, तेरुंगण गावचे सरपंच मच्छिंद्र कोकतरे, जहागीरदारवाडी गावचे सरपंच पंढरीनाथ खाडे, बारीगावच्या सरपंच वैशाली खाडे, उपसरपंच बारी गणेश खाडे, त्र्यंबक खाडे, गोरख खाडगीर, मच्छिंद्र खाडे, मधुकर पवार, महेश कोकतरे, इंदुबाई घाणे, सोपान दराणे, रुक्मिणी करटुले, देवस्थान अध्यक्ष भोरू खाडे, अंकेश करटुले, संतोष खाडे, हिरामन खाडे, धुळा खाडे, करण खाडे, भाऊराव खाडे, हरी कसरे, साहेबराव भारमल, लक्ष्मण ढगे, लक्ष्मण वायळ, आशा तातळे, चंद्रकांत तातळे, हरिदास कोकतरे, नंदू कोकतरे, कृष्णा कोकतरे आदींसह ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. akole टाइम्ससाठी सागर शिंदे, akole.
आज कळसुबाई मातेच्या दर्शनासाठी माचीमध्ये मी आलो आहे आणि निमित्त होतं की तिथल्या मंदिराचा शुभारंभ. सगळे गावकरी, पंचक्रोशीतील सगळे भाविक भक्त किंवा महाराष्ट्रातील भाविक भक्त यांच्या सगळ्यांच्या सहभागातून किंवा त्यांच्या आशीर्वादानं आज मंदिराच्या नारळाचा शुभारंभ झाला आहे आणि साधारणतः 5 महिन्यामध्ये आम्ही ह्या मंदिराचं काम पूर्ण करणार आहे. यासाठी मी 30 लक्ष पहिल्यांदाचा निधी दिला आहे, 20 लक्ष नंतर टॉयलेट बाथरूमच्यासाठीचा निधी, असा 50 लक्ष रुपयाचा निधी दिला आहे आणि रस्त्यासाठी पण 60 लक्ष रुपयाचा निधी दिला आहे. माझी अपेक्षा एकच राहील की जे काही शेतकरी बांधव आहे त्यांनी मला सहकार्य करावं, इथपर्यंत रस्ता येऊ द्यावा, कारण मटेरियल पण व्हायचं आहे, इथलं पर्यटन पण वाढायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण एक दिलानं कामी करूया. इथं श्रेयवादाची लढाई नाही आहे, कारण महाराष्ट्रातून भाविक भक्त किंवा देशातून भाविक भक्त इथे येत आहेत आणि आल्यानंतर आपल्या जर महाराष्ट्रातच हे जागृत देवस्थान, महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर कळसुबाई आणि हे जागृत देवस्थान कळसुबाई, इथे येणाऱ्या भाविकांनी हे मंदिर पाहिल्यानंतर त्यांना आनंद व्हावा, आणि आपलाही नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रात देशात व्हावा म्हणून आपण हे चांगलं मंदिर करतोय. मला खात्री आहे की सगळेजण सहकार्य करतील आणि सगळ्यांच्या सहकार्यातून हे मंदिर उभं राहील. रस्त्यासाठी पण ग्रामस्थ मला मदत करतील. राहिला प्रश्न इथल्या रोपवेचा, तर बऱ्याच जणांना हे वाटतंय की रोपवे आपल्या भागात व्हायला पाहिजे, तो खालच्या भागात इगतपुरी तालुक्यात होतोय. तर त्या दृष्ट्यात नाही, मी सगळ्यात पहिला प्रस्ताव आपला होता, परंतु त्या रोपवेसाठी आपल्याकडे जागा भेटली नाही आणि म्हणून नंतर शेजारच्या आमदारांनी त्यांचा प्रस्ताव दिला आहे. परंतु तरीसुद्धा माझा प्रयत्न राहील की हा रोपवे त्या तालुक्यातच झाला पाहिजे. जो कोणी शेतकरी जागा देणार आहे त्याला एकदा मला संपर्क साधायला लावा, नंतर त्या जागेची पाहणी करून सर्वे केला जाईल आणि रोपवेचा प्रस्ताव टाकला जाईल. परत एकदा आपण सर्वजण आला, मनापासून तुमचा आभार मानतो, धन्यवाद देतो आणि तुम्हाला हे पण सांगतो की ह्या कामामध्ये अडथळा आणू नका. आई कळसुबाई त्यांना कुणाला माफ करणार नाही. माझ्या देवावरती नितांत श्रद्धा आहे आणि देवाचा आशीर्वाद ज्याच्या माग आहे त्याच्या आयुष्याचा उद्धार आहे. त्यामुळे मला जे काही सांगायचं ते समजून घ्या.
कारणानं ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व संचालक मंडळ व समस्त ग्रामस्थ व गावातील विविध तरुण मंडळ, त्याचप्रमाणे भजनी मंडळ असतील, विविध संस्था पतसंस्थेच्या वतीनं साहेबांचं पुन्हा या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो, खूप खूप अभिनंदन करतो. या ठिकाणी साहेबांनी आपल्या गावाला ग्रामपंचायत कार्यालय, गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरवणे, 25-15 या योजनेअंतर्गत ग्रामपंचायत कार्यालय सुसज्ज इमारत व्हावी या उद्देशाने या ठिकाणी मंजूर केलेली आहे. साहेबांच्या निर्देशानुसार, साहेबांच्या आदेशानुसार संबंधित ठेकेदार या ठिकाणी कामकाज पूर्ण करणारच आहे. परंतु आपल्या सर्व ग्रामस्थांची जबाबदारी म्हणून या ठिकाणी आपण या कामाला प्राधान्य द्यायचं, कामाकडे पॉझिटिव्ह थिंकिंगने पाहायचं आणि काम यशस्वीरित्या पूर्ण करून घ्यायची जबाबदारी आपली सर्वांची आहे. पुन्हा एकदा साहेबांचं खूप खूप स्वागत, खूप खूप अभिनंदन.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.